सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जळगाव शहरातील मॉलमधील स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्याव्यवसाय, पोलिसांचा छापा, चार महिलांची सुटका. स्पा सेंटरच्या बोर्डवर भारत सरकारच्या मान्यतेने असा उल्लेख असल्याने व्यक्त केले जात आहे आश्चर्य. जळगाव शहरातील पिंपराळा रस्त्यावरील एका मॉलमध्ये झिरो थ्री डे स्पा सेंटरमध्ये स्पाच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. डमी ग्राहक पाठवून करण्यात आलेल्या कारवाईत चार पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. स्पा सेंटरच्या व्यवस्थापक राजू जाट याला अटक झाली असून मालक व व्यवस्थापकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे या स्पा सेंटरच्या बोर्डवर भारत सरकारच्या मान्यतेने असा उल्लेख असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. संबंधित आरोपी व पीडित महिला हे परप्रांतीय असल्याचंही स्पष्ट झालंय. पोलिसांच्या या कारवाईने शहरात एकच खळबळ उडाली आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.